आज वसई इथे अत्यंत एक निर्घृण, संतापजनक आणि दुःखदायक घटना घडली. एका तरुण मुलीला तिच्या परिचित असणाऱ्या एका गुंडाने तिच्यावरती लोखंडी हत्यारांनी भीषण असा हल्ला करून तिच्यावरती प्राणघात घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये ती जीवाला प्रचंड त्याने नुकसान केलं, तिचे हाल केले आणि हे सगळं गोष्ट आसपासचे बघे बघत होते. मला अतिशय या गोष्टीचा खेद झाला. याबद्दल स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने आम्ही समाजाचा सहभाग महिला हिंसाचार थांबवण्यासाठी वाढवावा म्हणून zero tolerance to all types of violence against women अशा प्रकारची मोहीम हाती घेतली होती. पोलिसांनी पण अशाच प्रकारची झिरो टॉलरन्स म्हणजे महिलांबद्दलचे कुठलेही अत्याचार सहन केले जाणार नाही आणि त्याच्यात सहभाग वाढावा अशा प्रकारची भूमिका घेणं फार गरजेचं आहे. वेळप्रसंगी महिलांना स्वसंरक्षणासाठी हत्यारं दिली जावी हे आवश्यक आहे. व डी जी रश्मी शुक्ला यांनी बडी कॉप ही योजना केलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक महिला कॉन्स्टेबलच्या मार्फत स्वतःच्या संरक्षणासाठी प्रयत्न करू शकतात. तर मला असं वाटतं की समाजाचा सहभाग पोलिसांनी घेऊन लोकांचं धैर्य वाढवून लोकांनी वेळप्रसंगी मध्ये पडलं पाहिजे ही भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि आरोपीला कडकात कडक शिक्षा झाली पाहिजे असं मी उपसभापती म्हणून पोलिसांच्याकडे पाठपुरावा करणार आहे.